पैसा मला दी, दुधाचं घे तुला, सगळं घे तुला.
मी घेणार आहे, मी मालकी नाही जनावराची म्हणल्यावर मीच घेणार आहे.
जा जा डेअरीवाल्याचा टेम्पो जाईल, जा घालावून ये जा दूध, जा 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 चालत जाता टोकरी घेऊन.
हा, जा जा, किटली दिवस भरून ठेवली दुधाची, मी ती काय मी.
पसारा काल आणून टाकलाय, हिथंच पसारा हाय. येळभर मी बी शर्टाच्या मागं दना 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 पळती. माझा पाय मुरगाळलाय, बांधावनं पळ असा पाय कालाटा ते पाय मुरगाळलाय. आली आता कालवण झुमका केला, भाकरी केल्या. काय त्यांची दूध काढते ती, काय करते ती करू बापरेची. दही कवा उचलायचंय कुणाट आता तर ही तर हात लावल, ती तर हात लावेल, काय करायचं? भाऊजी बी मसाला वैरण टाकत्यात, पाणी पाजत्यात. म्हणते की धार काढते म्हणते का तुम्ही? झोपली दुपारी आता उन्हाची झोपली असेल तेव्हा हे उचलून ठेवायला आलं नाही का घरात तुला? उन्हात तळवायचं हे तर बी उन्हात होतं, हिथं बी उन्हातच ठेवायचं आता. ह्यांच्या बी मागं कुठं ना सकाळी तेवढं ठिकभर अर्डरीस टाकून आलं. मी बी सकाळी जेवण करून उठली ताटावनं का नाही तर वर तर गेली शर्टाकडे अजून. आता ही ठिकं उचलायची, कुठलं कुठं ठेवू, कुठलं कुठं ठेवू. मला बी टकूर चालून झालंय उन्हानं उन्हानं टकूर दुखायला लागले माझं बी. बरोबर तकडे तर ही कटवर राहतंय मी बघणार आहे इथं. तर तर लई हे करत होतीच की शर्टाला हात लावायचा नाही, नाही ही नाही. इथं आल्यावर शर्टाला हात लावलाच का? घरच पळून जातोय, घराला ध्यान राखत बसली आता इथं. फोन फोन सारखं करतोय. तिकडं हे का इथलं पिणीची ठिके तेवढी ती उचलून तर लावलेली तेवढी आहे तिथं. त्यात काय भांडी त्यांची कांबूर्ण काय आहे यात. माझी कांबूर्ण मी तेवढी काढून एका यात आणली होती, ती इथंच आहे ती पिटीत. तो का ती चटणीची भरणी तेवढी मी मगाशी काढली होती, ती चटणी इथं आहे. पिटीतलं सकट काय काय काढून उन्हाचं लावावा घरात करावा नाही. काय ह्यात बी संपले काढायच्या पेट्या तेवढ्या दिसते त्या गुळ आहे कुठं. मी कशाला उघडून बघते त्याला. माझा ही पाय मुरगाळलाय, मला काय करू वाटणं झालंय. भाकर भाजली, शेवटची भाकर टाकली आहे त्यात भाजायला. आत्या बसल्या म्हणल्या उठून भाजती म्हणल्या पाय दुखतोय तर. हे तो गोळाच हे सरल्यावान झालाय असं पायला चाकला काय झाला कुणाटा बांधावनं शर्ट तर तो बोंग्यात सोडली होती आई ती. आता लोकांनी बोंग्या सोडलेल्या खायला सोकलेले संपले तिथं, तर आता काय खाणार होती ती. आणि इथं चांगली ह्याच्या जुंजऱ्याच्या खरकाट्या रानात. ए सोड मुंडकं गावल ह्यात सरक. मेहंदीचा कोण बरा आहे तेवढा ह्यात, मेहंदीचा कोण आहे काढ तुझ्या नाकावर मेहंदी. तू हातात काढती, मला वाटलं नाकातच काढती मेहंदी तुझ्या, हातात काढती वे. हा त्यामुळेच बोलाय तेवढी हायच. मम्मीचा पाय इथं मुरगाळलाय की ही काढती का? पहिला आमच्या इथं वस्तीवर जामून आणा होतं बघा, एकदा माझा लगेच झाले, अजून एकदा पाय मुरगाळा होता, त्यांच्याकडे मुरगाळा काढून आलती. असा पाय सोड टिकत ना. आता ही विश्रांती पडली का नाही राहत सुचतो का कुरांटा मला तर कोडं पडलंय.
म्हणजे आल्यावर बी एवढा मुरगाळला असत जाणवला नाही, म्हणजे बांधावनं पळताना मुरगाडला असेल असं वाटतंय माझी मलाच, कारण बाकरीला बसली ती आता पाय असं जडजड आलाय, आता उचला येई नाही पाय असं झालं. इसावला जरा का म्हणत नाही ते मी पाय दुखतो ते झालंय बघा. आता कोण काढायचं मुरगाळा तर आमचं ते आजोबा आहे तो बघा वगैरे आबा, ती काय करते तर सुतळ्या बांधते तो पायासनी आणि ते खुट्या ठोकून असं वडते तो, ते भ्या वाटतं मला तसलं. बघितलं होतं मी काढतानाच, ताईदादा आमच्या काढताना मी बघितला होता. मग बाबानो दामुनाला चांगलं काढायचं असं, त्याच्यावरून पा जात्याचं ती फिरवायचं वरचं निघायचं. औ कोण हाय मेहंदी काढायचा आता सण आलाय की गुढी पाडव्याचा, काढायची गुढी पाडव्याला मेहंदी. पायाला बी काढायची का हाताला काढायची? तुझ्या गालावर काढूया का हित हित आणि काढते गालावर नाही, हित काढायची हित बटाला वे. मम्मीचा पाय दुखतोय की दाब की थोडा. नको नको मम्मीचा पाय दाबायला. ठेवूया की उचलून आपण दोघी दोघी करून पिटी तरी. साई त्या ह्यात उन्हानं तळते की गंजून गेलंय पाक. कवाच्या आहे त्या ही भाऊजी यांनी शाळेला तवाच्या आहे त्या एक ह्यांची होती ती कॉलेजातली वाटतं दिली ती भंगारवाल्याला, ही भाऊजीची आहे.
पडल पडल माघार माग पडल.
इकडे सर पडचे ती पुरी अभ्यास करते त्या म्हणाय शिक जा की एक दोन एक म्हण की एक दोन हा म्हणायला एक म्हण म्हणलं का ही हा करत सूर लावत बसत या. तीन चार पाच म्हणतय म्हणतय गोड म्हणतय त्याच्या वयाच्या मानानं चांगलं म्हणतय एक दोन तीन.
चटणीच तिखट लागेल भरणीचं.
नाही चटणी भी आता थोडी दुरळ्यानं सारं कसली घाणझार झाले ती भांडी. अगं येळभर घरी होतीस, तुला काढायचं कळलं नाही का हे?
अगं झोपली होती का?
आ मग झोपलीच होतीस की काट्यावर, मला दिसली की शर्टाकडे गेल्यावर.
आणि मी मस्त राखली ते कुठे गेली का?
कुठं राखली? आता तासभर मिरवली, सकाळी वैरण भाऊजीनच टाकली होती की.
तुला लय नेट होतं ना, मग राख केला.
अगं काम राहू दे, हे उचलून तर पसारा ठेवू जा की आता.
ए मी ठेवतच नाही, ठेवतच नाही मी.
तुझी काम पूर्ण नाही का त्यात ठिक्यात भांडी
काय करशील? ठेवतच नाही, काय करशील?
दारात असा पसारा ठेवायचा गावाला बघायला,
अशीच ठेवणार मी. माझं घर मी बघून घेईन.
घरातलं काढायचं आणि उजगाराला मांडायचं, तसं काम झालं या.
अगं माझं घर मी बघून घेईन. घरात टाकेल नाही सगळ्या रानात फेक
घरात टाकी आडमुडी तरी टाक, घरात तरी घरात टाकील म्हणजे टाकणारी नसते म्हणजे राहिलं असतं का?
करणार आहे.
घरात टाकील नाही तर रानानं फिकील म्हणती आता, म्हणजे माजलेल्याच्या वरच झालं हे. आता किती पाच वाजता तर आणली मसर सोडून, साला तर माघारी आणून बांधली मसर सोडली म्हणती अजून.
जवळ आई.
पण मिळत नाही तवर बादरून पसारा घरात ठेवत नाही.
हम्म इथनं येणार जाणाऱ्याला दिसू दे दिसाय ना का यांच्या घरी सरगराच्या बघा कसा पसारा फेकलाय बाहेर,
मग सगळीच म्हणजे पुनमीला हे नाही नाही पुनमीला कोडाय म्हणते ती स्वार्थ सारखी म्हणते.
काडू बिडून फेकलाय का म्हणते कुणी. अगं बाया म्हणू दे, स्वार्थ कोण साधतंय जगाला बी माहित आहे, मनाला बी माहित आहे, देवाला बी माहित आहे. स्वार्थ कोण साधतंय, तसलं स्वार्थ साधायचा आम्हाला येत नाही की. आता तुला पाहिजे आयफोन म्हणून तू फिंद्या घातलाय आज. नवऱ्याकून तुला काय मागायचंय ती माग, दिराकून माग, माझ्या हातात नाही फुटकी कवडी. साखर संपली घरातली, आता आणा म्हणते साखर चहा पाण्याला आलं गेलं तर लागतं या, खायला लेकरासनी लागते त्या दुधातनी. काय आहे ती कुरकुऱ्याचा कागद. काय बाया वैताग वाड्या सांगाय गेलो का टांगायच नाही ती. बसली नाही घेऊन आता नाही सुद्धा मी तर ठेवलं असतं म्या, मला तर काय जडावी ही. सकाळी पिंडीची पुती आणली ती बी तसंच आहे ती. आता ह्यातली संपली पेंड, आतातली सरकी पेंड आता भिजू घालताना तर नेऊन उभा करतेलीच की. दुधाला तेवढी पळाली, तिचं म्हणणं दूध हिनं काढलं म्हणजे घालतेली तिथं कुणा डेरीला न हे करतेली. आता इथं दूध इथं डेरीला गावातच नेऊन घालायचं का? आता ही घालायचे का इथल्या इथं? आता एक होता टेम्पो येत होता, टेम्पो एक होत होता तिथं म्हणून घालत होतीस.
काय करेल हे वकील काय घेणार तुला? मी जाईल घालाय, मी जाईल बादरीन, भीती काय मी रातची जाईल, तुला भीती काय मी?
आता रातची जातीयस का घालायला? मला भेट नाही की रस्त्याने भेटशील की.
काय मी कुणालाच भेट नाही, कोण मला काय करतय?
हम्म तुला कशाला कोण काय करतय, तूच करशील कुणाला काय.
मग तीच म्हणते ना, माझा नाद कर नव्हतो.
नाही तुझा नाद करत तर ही पसारा आणलेला कांबून भांडी तर ठेवू.
पण मी आम्ही तू किती बोबाल उचलत नाही पसारा, उगा मला टेन्शन देऊ नको. उठतीत ना तू.
तुला बरं टेन्शन आलं का बसून?
हा जा घरात, घरात पड जा तिथं, कर जा स्वयंपाक.
आ स्वयंपाक केलेला गिळ की आता आयती खा.
हा नाही गिळतच नाही बाई, मग मी इथंच चूल मांडीला इथंच करेन.
आता सकाळी केलेला खाल्ला नव्हच काय?
हं.
होय ग, सकाळी केलेला खाल्ला नाही
ए खायला नाही बस, तुला काय घेणं नाही का? ह्यासाठी आणलीस काय जनावर इथं? हा
मी नाही त्याने तुझ्या नवऱ्यानं सुद्धा आणली ती.
तुझ्या नवऱ्याने तो सांगितलं असेल.
तू सांगितलं का मी सांगितलं माहित आहे मी, तूच म्हणली असशील मी नका नका म्हणतील तुम्ही न्या.
हा होय होय माहितीये. उठ तू माझ्या जागेवर उठ, उठ या बाजारापासून जा.
अगं बाई माझा पाय मुरगाळ्या वळू नको जरा जरा जरा.
अगं मोड करून घे मग, मोड काय पाय तुझा. हा निघ बाहेर, घरात होतो तू, माझा माझा पसारा राहू दे इथंच, उठ.
बघितलं कसं येईल ताकद तुला का बस म्हणते या असं पसार काय कवटाळून बसली का मी?
हा मग काय माझ्या पसारापाशी बसली का बर तू?
माझी बैल बसले वाट्यावर.
उठ येत ना.
तो तर बसला का तर हिचा दांडगाव इथं वाट्यावर बसला का इथं तिचा दांडगाव आला मी.
हा ए तू घरात तिकडे हा ह्या दोन घरापासून इकडं काय यायचं नाही, आणि ह्या घरापासून हे बी घर माझंच आहे, हे दोन खोल्या तुझ्या.
हा
घे उठ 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 लवकर,
हम्म ए गप्पाय बाया बसू दे सुकान माणसाला जरा.
उठ म्हणते लवकर तुला.
त्यातलं काल नाही शरीरापासून उठ म्हणून सकाळच्या नाही का?
राग जा की तू, तेवढं पैसे तेवढं मला दे आता.
आ
हा
पैसा मला दी, दुधाचं घे तुला, सगळं घे तुलाच.
मी घेणार आहे, मी मालकी नाही जनावराची म्हणल्यावर मीच घेणार आहे.
जा जा डेरीवाल्याचा टेम्पो जाईल, जा घालावून याचा दूध.
हा जा जा, किटली दिवस भरून ठेवली दुधाची, मी ती काय मी.
जा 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 चालत जा आता टोकरी घेऊन जा.